जय भाई, गाडी घेताना फोर व्हीलर पोरान.
एका भेलमध्ये चार जण.
आईचा भाई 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 पुढं भाई पैसे बिसे आहेत पुढे बस. हो भाई God. Hey guys, welcome to my new vlog. तुमचा सहर्ष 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 स्वागत स्वागत. तर नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जुने असाल तर कमेंट करा रे कमेंट. तर आता नाश्ता करतो, थेपला चटणी ओके. आणि आपला मित्र येतोय, ते नवीन गाडी घेतलेली आहे, आता नाव बिव टाकणार, बापाचा आशीर्वाद, आईचा आशीर्वाद असं टाकणार, मजा मस्ती करू आणि करू मजा मस्ती. दोघी दोघं तिघं येणार आहेत मित्रांनो, जरा भेटू भरपूर दिवसानंतर. तर आपली गाडी इथं लागली, गाडीला काढूया आणि जाऊया मित्राला भेटायला. चला तर जरा कंडिशन जरा धुवाय बिवायचे जरा खराबच आहे बघा. पावला हगलाय, कचरा हगलाय, मुकलाय होता सगळं बघ वाईट पूर्ण धुवायचे. एक दिवशी धुवतो चांगली स्वतःच टाकू गेला. चला भाई,
किया.
जरा मजा आहे भाई. गाडी घेताना फोर व्हीलर पोरान चालवायचं नाही देणार, आपण चालवणार गाडी. बघू काय करता, काय मजा आहे. गावातली पोरं भेटली की ना जरा मजा येते रे. असं मुंबईला आता एकटं एकटं वाटत, गावाला गेलं की पूर्ण गणपतीला असू दे की कोणत्या सणाला, गोंधळाला पोरं एकत्र येतात ना, पूर्ण वाडी भरून वाटते आणि मजा येते. आणि वाडीत जाऊसं पण नाही वाटत. आपल्या मित्रांसोबत भारी काम पच्चीस होतो. तर मित्रांनो आलाय दादूदा गाडी घेऊन.
हो.
हे बघा एकदम कचकच नवीन नवीन गाडी. भाई साहब भाई साहब मजा आहे वा माझी. हा भाई साहब एकदम काय माणूस गाडी बिडी धुते आता. इथं बघा नाव टाकेल माग, मागच्या साईडला नाव टाकेल, बापाचा आशीर्वाद, आईचा आशीर्वाद, काकीची छाया, काकाची माया. ते तो टाकेल पूर्णपणे. आणि सायलेन्सर काय टाकशील? सायलेन्सर जलने वाले भी दिवा
कुठे टाकू?
नाही दिसणार नाही, ते रिक्षावाले टाकतात. बाई इथं काय लिहिशील माहिती ना? काकाची माया, काकीची छाया, सर्व लिहून टाक. <laughs> आई साहब बघा बाय बाय बाय. आम्ही तर गावाला जाताना मजा आहे बा. अग बाय फुल भाई एसी. हा पहिल्यांदा रे, पहिल्यांदा असं कोणाच्या गाडीत बसले. असं एर्टिगा मध्ये तर नाही वाटलंय. आता झालं बिलो मध्ये बसले. मस्त आहे रे. बघा ना भाई, कसली कचके स्टेअरिंग पण भारी. सीट्स तर एक नंबर आहे ते. बाप रे बाप. आ बघा काय लॅविश लॅविश जिंदगी. सीट बघ ना कसं मस्त आहे. गाडी इथे लावले पार्किंगला बरोबर रोडच्या. बा आपला लालेश शेठ गाडी घेऊन चाललाय. काय माहित कुठे चाललाय. हा टाईट टाईट पुढे बघ, पुढे बघ, चल. इथे एक दुसरी गाडी लागली आपली. इर्टिका इथे लागले. इर्टिका बघ. हा बाय आतमध्ये चमकतायत. तर आता आपण इथे पीपीएफ कराय, सॉरी पीपीएफ नाही, सॉरी नाव टाकायला इथं आलो या साईडला. इथे इथं टाकतोय भाई. भाई या साईडला रावण अवर किंगचा लोगो. भाई फुल राडा आहे आता. वाडीत मचवणार वाटत. <clears throat> आता गेले ते जरा नाश्ता पण नाही. गाडी घेतला नाही नवीन भाई. नाश्ता बिस्ता नको काय? मुंबई नाश्ता आहे. आईचा भाई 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 पुढं भाई पैसे बिसे आहेत पुढे बसते. हो भाई गॉड, एकदम लॅविश लॅविश.
भाई गाड़ी चलाएंगा.
हाँ भाई क्या कर रहा है? हो गया क्या? देखो ना भाई.
स्टोरी लागना भाई भाई अभी कसलं येतो गेल्या.
बराबर हो ते ओपन केलं काय? बघा ओपन केलं झाला जरा. पण मस्त वाटते एकदम लवचिंगम.
हे कसं
हम्म
आतमध्ये फोटो असले तर बघ, म्हणजे एकदम खतरनाक ताट एकदम.
हम्म कचकी एकदम. हे बघ खट खट खट.
आपली स्टोरी, आपला स्नॅप बघ, आपला स्नॅप बघ आता.
हा हम्म बघतोय. हो हे लाईट बीट ऑफ. हा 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 एसी लावले.
काम.
लाले दा कसं वाटतंय?
एवढं एक एक व्हिडिओ बनवलाय ना अर्धा अर्धा.
अरे मागे
हाय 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 मजा आ गया. बघा एसी आता लावला. इथं मग पाणी निघाला होता.
सगळे हे होते.
गाडीची रंगती लावली.
अरे दरवाजा बंद ठेवला, चालू आहे.
ए दरवाजा बंद कर, एसी लावलेले.
पाटला चालू कर.
आतमध्ये घुसेल होते आधी.
मागची मागची एसी.
मागची एसी चालू कर.
दाब ना खाली. हा बरं, हा.
पुढची चालू गेलीस.
अरे लवड्यानो, आत आतमध्ये घुसल तेव्हा ना दरवाजा चालूच आहे ना.
अरे तसा नाही, मागच्या बंद आहे.
ओके अब वडापाव आ गया है.
चालू होते तिथं हे आहे ना.
ए बाई शांत राहा बाबांचा
खाल्लं पण हवा यायला लागली बेंचवर.
हा बस झालं.
होय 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 होय.
हा?
हा हाफ चड्डी असती तर मस्त वारा घुसला होता.
खाल्लं हवा यायला लागली तर.
हा अबे एक्सिलेटर जिथं आहे गांभी मेन को याला खाली गांभी
दाब ना सीट पुढे घे ना.
दादा हे दोघांनी पुढे घ्या तुम्ही. एडी चालले मग.
काय ते लाले आलाय.
अबे कैसा.
हे काय आहे बघ साईड.
होय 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 लालेदा, होय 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 होय.
होय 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 होय, दोन दोन वडापाव. होय होय होय.
दोन दोन ए दोन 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 वाडा पण आहे.
ए जाऊ दे, चार वर कर फुल होईल ती.
चार चार वर कर म्हणतोय
शॉपला बदल बघ.
त्याची गांड मारतो मी नंतर.
दादा, भाडा म्हणतोय.
बाय.
हा एसी. तर आता कार्यक्रम चालू आहे आपला, झालाय लावून.
एक विहिरीचं भाडं आहे. आता बोलते.
साईड बघा दादा, दादा साईड बघा, नाव बिव टाकून झालंय. हे आपल्या आपला तुम्हाला काय गाडीचं नाव हे करायचं असेल या दादांना सांगा. दादा चेहरा दाखवा दादा, पार्टनर बघा तुम्ही.
ए पकड.
पुढे अजून टाकतो बघू. तर ते टाकून झालं नाव, नंबर झाला टाकून. तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर भावाचा आहे हाय, कधी पण कॉन्टॅक्ट करा, कधी पण उपस्थित. अजून हे इथं येईल मंत्र, इथं तो मंत्र टाकतील. आणि पुढं म्हणतात आपला रावण किंग, पुढं पण आहे आपला.
हे देवाचे नाव टाकायचे ना, ते वरत आहे ना ते ब्लॅक पट्टी, त्याच्यावरती छोटे छोटे
हा इथं येईल, ह्याच्यावर येईल.
हा बघ.
बोलत ना, छोटी पाव.
अबे हे इथं आता आणि इथं.
बस.
ठीक आहे, इथं पण येते.
भाय गाडीला सजव स-
तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला काय वाटतंय, आम्ही बोलतोच ते आम्हाला वाटतंय.
झाले
काय झालं
मी टाकणार आहे.
इकडून लोक बघतायत. टाक म्हणून तर मी हे हे दिला कंटेंट दिला तुला, कंटेंट.
ते नॅचरल आहे, नॅचरल आहे.
पहिला आपला स्टार्टिंगलाच टाकणार आहे भाई. आई पुढे आता भाई रावण टाकताय जरा रावण भाई शपथ भाई रावण तर ना रावण त्याचाच आहे.
सर्व गाड्यांवर आहे माझ्या.
ते रान टाकलं म्हणून
कुठे झालं? रावण नाव, रावणच्या आयडी नावाची आयडी आहे, नाव आपण शोधून काढलंय.
टू व्हीलर आहे.
नाव काय वा- वाटतंय, पण तो कॉम्बिनेशन चांगला पाहिजे होतोय.
आणि सगळं
नाही हात ठेवला मी.
कसं दिसतंय रावण.
आ.
याला पिढा याला गरज आहे. रावण ना येवन
ए ए, रावण कसा रावण आई स्क्रॅच बघा, स्क्रॅच. नवीन गाड्या उद्घाटन.
लावड्याने वाढलं ह्या लावड्या.
रबिंग नारळ.
काय फालतू रे, हे काम तुमचं असं आहे? हा?
काय करतात?
नाही भाई भाई नवीन गाडी स्क्रॅच पडला ना, असं इथं दिसतो. इथं पण, इथं पण, इथं कुठं होता, इथं कुठेतरी होता एक, तो काढला ना त्यांनी चांगला. आणि इथं.
हा निघला, हा नाही वाटलं का?
हम्म.
हा ह्याला नाही
अरे ते स्प्रे मारतात पाच मिनिटं थांब.
अरे कुठे निघला, दिसत नाही तुला. अबे दिसत नाही बघ, सिनेमॅटिक मध्ये घेतो थांब.
रबिंग मारायला लागल.
गेट दापोली मंडण गेट, चला लगेच बसा. चला भाई भाडा आज तो मजा येणार रे. लाल्याचा जुना घर, लाल्याचा बाथरूम, इथं लाल्याचा आंघोळ करायचं. अरे ओपन झालाय पण आता लाल्याचा शिफ्ट झालाय
ए तुझा ब्लॉग बोलतोय झालं द्यायचं आंघोळ करायला.
बघा. इथे लाल्याचा इथं शिडीवर चढत आहे हा. इथं वर टाकी टाकी होती
ए, चला, चला, त्याचा आवाज आहे. त्याला आवाज.
आपल्याला काय काय नाही रे.
का? एक भले एक सांग
आपल्याला फक्त एकदा.
ते
आपल्याला.
एका भेलमध्ये चार जण सांग.
हे बघ गाडीची पार्टी आहे, गाडीची पार्टी, हे बघ गाडीची पार्टी होईल.
आहे ना.
ते लावड आहे ते. हे मागे आम्ही एकच घातला. काय लावडा झाला ह्याच्यात? कागद.
माझ्या हातात कागद पण आला. तो आहे यार.
हा ताट लास्ट.
हे दादू, टोल कटल काय रे?
हा हा कटन
कटला तर कटू दे ना.
धर धर लाव.
ए, लाव लाव लाव.
तो पहिला लाव.
अरे लाव ना लावडे
काहीच करू शकत नाही.
लाव ना सीट बेल्ट.
आहे जवळ शंभर रुपये टोल कटतोय.
हा,
मग इकडून जाऊया.
आता फ्री वाला इकडून तुला दाखवली अशी जागा.
कुठून पण चल, पण दाखव.
जमते घ्यायला. या आतमध्ये पण टाकशील काय गाडी? आतमध्ये जाते गाडी.
रावण बोलते सबको बोलते. एकदम एकदम चला लाव दे.
स्टेशन आला फायनली. लालाच्या बिल्डिंग समोर आलो आपण. ही लालाची बिल्डिंग आहे आणि आपली इथं गाडी लागली. गाडीचा मालक आणि तुमचा खास युट्यूबर. ओके, गाडी हा
हा.
हात मिळव नंतर बघ, नंतर तुम्हाला
पहिला त्या कालोखा सेल्फी काढत होता तिथे, बरोबर आहे. पुढे गेला त्या उन्हात काढला, अशी केस बिस सोडला नाही, अशी अशी केस गेला, अशी केस गेला, अशी सेल्फी काढला.
हो ठीक आहे ना.
तुम्ही लाडा मला प्रायव्हसी पण नाही दिली.
नंतर नंतर गेला अरे उभी गेला.
ये सामान घे
मग प्रायव्हसी म्हटलं तर प्रायव्हसी आहे ना तुम्हाला.
पहिला पहिला लागला रे पहिला शिशुला फुला.
माझं किती त्यांना बघा. हो, आपल्या गाडीचा लुक बघा. ज्याला कोणा भाडा पाहिजे असेल तर आपल्या
भाडा मारा द्यायचा.
नंबर कुठे आहे? अरे इथे वर नंबर आहे, नंबरला कॉल करा.
पाट्या कुठे पाट्या?
मध्ये घुसलो आता फल्या बिल्या घेऊन. आता दादाच्या घरात आलो आणि मोठा वाघ आहे. ए विशाल दा, वाघार का कर, वाघार का कर, कर काहीतरी कर.
काय व्हिडिओ बघतोय?
हा,
हे करते
तो त्याला आता काय बोलायचं, मोठी माणसं झाली, बिल्डिंग बिल्डिंग मध्ये राहायला लागली, ते तशीच करतो. लादीवाल्यांना थोडी विचारा, तू काय बघतोस?
दुखत होत आहे.
मग तेच ना, हे बघ मालक खाली बसलाय. ए पार्टी बिर्टी दे इंडिया तर थंडा मागव. ए थंडा नाही, बघण्याचा कार्यक्रम. पोरगी हा मला दे की नाही. ए आणि विटॅमिन बी पण आण.
नवरदेव.
अगो बाय
अरे डिश नको घेऊ, हे घे.
बी आओ बाय, मलाच आणलं नाही ना. हे बघ कसं जल्ली यांची बघ.
हा ना, हा ना, विटामिन पी आहे पार्लेजी.
Vitamin B
दे त्यांना पण घे घे कार्तिक दादू घे.
you have you have
bye.
you have
काय ठेव बाबा फोन, नुसतं ब्लॉग चालू.
काय काय बोलतो?
काय इथे खाली झालं?
बघ ना रॉकेट कसं आहे घोडा. थांब, असं म्हणजे दुसऱ्याची गाडी येऊन म्हणजे मला दाखव ना खाली. रावण टाकलं रावण.
चाय नाश्ता करूया. सरते होय. नाही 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 सरते. ए ललित का लल्लो काय ट्रिप मारा फक्त बसलीच नाही मेल्या.
इथे नाही बसत, त्याला रेती लागते किंवा एकदम
नाही तू रेती होती, तू एकदम ऍक्सिलेटर जोरात दिला असतास ना तर झाला असता.
ती कुठं बसते माहितीये? एकदम धुरला असेल किंवा रेती टाईप असेल ना त्याला बस.
हम्म जाऊ चला, तुला भेट.
आता येतो हो चल.
चले विशाल,
चालेल,
भेटू परत.
चला मित्रांनो, बाय बाय.